नमस्कार मंडळी, तर कसे आहात? बरे आहात ना? आज आपलं सगळं आवरलं आहे, सकाळी सकाळी जेवण पण केलं आहे, आवरलं सगळं आणि आता चाललो आहे कामासाठी. आईचं जेवण करून ठेवलं आहे, काकूला पण सांगून ठेवलं आहे की कुठे कुठे काय काय ठेवलं आहे, कसं ठेवलं आहे ते. आणि पाऊस आहे तर बघू कसं काय आजचा दिवस कसा जातो आहे तो. चला आता पुढचा प्रवास करूया.
हे आता आपण चाललो आहोत कामावर. खायला आज पण मला काम लावलं यार. एकतर आज माझा वाढदिवस, त्यात आज मला काम. दरवर्षी असं काय ना काय असतं. एक वर्ष एक्झाम होती, एक वर्ष काय होतं, हां कोल्हापूरला होती एक्झाम, एकदा SSPMला होती, आणि आज पण काम लागलेलं आहे. एकही दिवस मला घरात ठेवत नाही ते, पण चांगलं आहे, काम पण हवं माणसाला. एकतर खूप दिवसानं मिळालं आहे 4 दिवस, तर करूया. आणि तेवढंच जरा बाहेर पडल्यावर जरा मला रिफ्रेश वाटतं, कारण कंटिन्यू घरातून घरातून काम करत होतो. मध्येच एखादा दिवस सकाळी गेलं, दुपारी रिटर्न. तर आता जरा 2-3 दिवस काम आहे तर बरं वाटतंय जरा. पण एक आहे, झोप मिळत नाही मला अजिबात, कारण बाहेरून घरी जाईपर्यंत मला 9, 9:30, 10 वाजतात. त्याच्यानंतर आईच आवरतो, त्याच्यानंतर सगळे कपडे भांडी सगळं करून झोपेपर्यंत मला रात्री 1 वाजतो. परत सकाळी 6 वाजता उठावं लागतं, सगळं 2 तासात जेवण आवरावं लागतं आणि परत 8 वाजता निघावं लागतं. हा एक प्रॉब्लेम आहे, झोप मिळत नाही. पण ठीक आहे, असं बाईक राईडला आलं की जरा माइंड फ्रेश होतं. झोपेचं एवढं काय नाही मला, ठीक आहे. उद्याचा एक दिवस काम आहे, परवाचा एक दिवस आहे, म्हणजे 2 दिवस काम आहे. त्याच्यानंतर पुन्हा मला आरामच आहे. तसंही घरी असणार तर आरामच असणार. हल्ली ह्या स्पॉटवर ट्रॅफिक मिळतंच, काय माहिती. काल पण ह्या स्पॉटला आलो आणि ट्रॅफिक होतं, आज पण आहे. ह्या दादाने मस्त बसवले सोलर पॅनलवरती. मला काल पण ही गाडी मिळाली लक्झरी, आज पण मिळाली इथे, आणि ह्याच पॉईंटला मिळाली. दादा हा एक पॉईंट खूप खराब होता, एवढा हालत बेकार व्हायची ना, अक्षरशः डान्स करायची बाईक इथल्या चिखलामध्ये. ठीक आहे, त्यातल्या त्यात त्यांनी केला कवर हा रस्ता. Thank you बाबानो, तेवढा तरी विचार केलात आमचा आणि वेळेत रस्ता केलात. लवकरात लवकर पूर्ण करा म्हणजे झालं. आयला आमच्या गाड्यांच्या चेसेस बेंड होणार वाटतं आणि आमचे कंबरडे येणार जवळ आहेत. चला आता आपण पोचलो तळेरेमध्ये. तळेरे हा एक एवढा स्पॉट आहे ठेवला बेकार. नेमका भाऊला कुठं जायचं आहे माहीत नाही, कन्फ्यूज झाला वाटतं. काय रे चरबरत करून टाकलं हे. शी, अरे याला गटार करा, पाणी जाऊ दे बाहेरनं, हालत आमची बेकार व्हायला लागली तर. तळेरेकर गटाराची मागणी करा हो. उफ. कसली एवढी घाई आहे बाबा, जा की आरामात. तसं आहे हायवेला गेल्यावर आम्ही सुद्धा कुठे तुझ्या हाताला लागणार आहोत. हा एक तर हेल्मेट नाही भाऊकडं, आरामात जायचं. बाई आता भाऊ बाहेर येणार वाटतं, नाही गेले खाली. चांगलं आहे चांगलं आहे, हेल्मेट नाही तर हायवेला येऊच नाही. चला आता लागलो आपण हायवेला, कव्हर करूया आपलं अंतर. आज सकाळपासून आमच्याकडे तर पाऊस होता, निघताना जरा कमी झाला तर बरं वाटलं. इकडे आता नाही आहे, तर पाऊस नाही आहे, तेवढं अंतर पटापट कव्हर करून घेऊया. अपनी जान है भाई, तो जान है अपनी. भगवा. कणकवलीत आलो आणि ऊन पडलंय. मध्ये समोर येणार गाड्या वायफर ऑन होते, मला वाटतं पुढे पाऊस मिळतोय काय, पण नाही, अजून तरी मला पाऊस मिळालेला नाही आहे.
डबल सीट घ्यायला काय हरकत नाही. मग स्पीडवर लिमिट पडतं, आपल्याला कवर करता येत नाही, आपल्याला आपल्या म्हणजे सांभाळून सांभाळून चालावं लागतं आणि आपल्यामुळे कोणाला नुकसान झालेलं आपल्याला नको आहे. कारण एकतर या बाईकची बॅक सीट खूप अप आहे, त्याच्यामुळे बाहेरच्याला शक्यतो मी मागे बसवणं टाळतो आणि घाई गडबडीच्या वेळी तर अजिबात नाही बसवत. कारण काय होतं, चुकून काहीतरी व्हायचं, आपलंच नशीब गांडू बसायचं, तर उगाच प्रॉब्लेम नको. त्यात रस्ते असे आहेत विचारून सोय नाही, अचानक खड्डा अचानक काय, त्यामुळे मी कोणाला सहसा बसवत नाही मागे. सॉरी ब्रो, रिलॅक्स कुठे जात असतो तो नक्की घेतलं असतं, म्हणजे मी आरामात चालवू शकलो असतो. मला तसं ते जायची गडबड आहे, सो मला नाही जमणार, सॉरी. समोर गाडी चालते आणि गाडीच्या खाली आहे संभाजीराजे लिहिलेलं. अरे लिहायचं तर वर टॉपला नाही ना, वरती खाली खालीला आहे. हे बघा, आणि वरती जगदंबा लिहिलंय. अरे खालची सगळी घाण बसते यार नावावर त्या. हे बघा खाली लिहिलंय MH 14, MH 14 MH 6826 गाडी नंबर आहे. वर लिहा रे बाबानो. ह्या स्पॉटला ना तो नाईकांचा पेट्रोल पंप आहे, तिथपासून ते इथपर्यंत सगळे रॉंग साईड येणार. एवढा आहे तर एक मागणी करा ना डायव्हर्जनची, किंवा कुठेतरी हे करा.
चल बाबा पाऊस येतोय, चल. त्या बाईच्या कानाला फोन आहे. अरे ॲडव्होकेट, वा. ठेवा तात्या फोन. ते कुत्रे एक दिवस ना पाडून घालणार आहेत कोणाला तरी. हसत जगा, आयुष्याचा चित्रपट पुन्हा लागणार नाही. छान लिहिलंय गाडीवर.
बरं झालं वेळेत आलो. पाऊस चालू होतोय हळूहळू. चला मग भेटू, कामं आवरून घेऊया पटापट.
आता इथे पेट्रोल भरून घेतो पोलीस पेट्रोल पंपावर. आणि मी ह्या साईडला आलो की मी आज पेट्रोल पंपावर पेट्रोल भरतो कायम.
कॅमेरा होतो. लेवल मार, पूर्ण लेवल मार वरती. त्याच्यावरती होते जरा, नॉबच्या वरती. बस.
दिवसभराचं काम आवरलं आहे, सगळं झालं आहे आणि आता आपण आलो आहे, वाजलेत 8:30 आणि मी आलो आहे आता माझ्या घरी. आता इथून पुन्हा जायचं आहे आईकडे, पण आई घरी एकटी आहे, सो इथे थांबून चालणार नाही आहे आता. सो आता मी जाणार तिकडे. पाऊस भरपूर आहे आज, तर वेळ लागेल कदाचित 10, 10:30, 11 वाजतील घरी पोचायला. पण ठीक आहे, काही न्यायच्या होत्या गोष्टी, पण त्या पावसाने जाताना भिजतील, सो नेणार नाही आहे, ते इथेच ठेवणार आणि जाणार आहे. मग 1-2 दिवसांनी येऊन किंवा 2-4 दिवसांनी येऊन कोण सोबत असेल तर घेऊन जाईन, असं काहीतरी करेन. पण आता घेऊन जाणार नाही आहे, कारण पावसात भिजली तर त्या गोष्टी खराब होणार आहेत, त्याच्यामुळे नाही घेऊन जाणार. काही मोटर्स आहेत हे बघा, आणि काही इलेक्ट्रिक आहेत वस्तू, त्याच्यामुळे त्या गोष्टी आज नाही नेणार, इथेच ठेवणार. आणि बघू जसं शक्य होईल तसं येऊन नंतर मग मी घेऊन जाईन. चला, खरं तर आज आहे माझा वाढदिवस, पण माझा पूर्ण दिवस गेला आहे बाहेर कामामध्ये.
घरात पण वेळ देता नाही आला, आईसोबत पण टाईम स्पेंड करता नाही आलाच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठच्या मित्रांना मैत्रिणींना कोणालाच वेळ देता नाही आला आज. सगळे काम आवरलेत आता. चला आता बघतो निघायचं. मी थोडंसं काहीतरी खाऊन जाईन. आईसाठी जेवण बनवून आलो आहे, पण मी शक्यतो ट्राय करेन की थोडंफार काहीतरी इथेच कुठेतरी खाऊन जाईन. सो चला आता जाऊया घरी. इथे आला की जावंसं वाटत नाही, पण आई घरी एकटी आहे, त्यात पाऊस खूप लागतोय. तर लाईट गेली किंवा काय अजून असेल तर तो एक मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे घरी जावं लागेल. लाईट जर असती तर मग मी थांबलो असतो, किंवा पाऊस कमी असला तरी थांबलो असतो. पण तिकडे वादळ पाऊस आहे बऱ्यापैकी. फोन केलेला तर म्हणतात पाऊस आहे भरपूर. समजा रात्री लाईट गेली काय झालं तर प्रॉब्लेम नको. असे सोलर लाईट्स आहेत, काय प्रॉब्लेम नाही आहे, तरीसुद्धा कसं आहे बाथरूममध्ये सोलर्स नाही आहेत, सो तो एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आता जाणार घरी आणि परत सकाळी उठून तर मला गेलंच पाहिजे. त्याच्यापेक्षा आता जाईन, रात्रभर व्यवस्थित आराम करेन, सकाळी थोडा उशिरा लेट उठेन, ठीक आहे, एवढं काय त्याच्यात. इथून सुद्धा सकाळीच मला उठून गेलं पाहिजे होतं सकाळीच लवकर, सो तिकडे जाऊन आराम करेन, एवढाच विषय होईल. सो चला आता तयारी करूया आणि निघूया घरी जायला. हे बघा इथे ना एवढा बाहेर तुफान पाऊस चालू आहे, काय चालू आहे, खूप काय काय चालू आहे, पण आतमध्ये आवाज एवढा येत नाही त्याचा. इथे ना एडिटिंग करायला वगैरे खूप छान वाटतं, तरीसुद्धा बेडरूमची विंडो ओपन आहे, तिथून थोडा थोडा आवाज येणार. पण इथे ना किती मोठ्याने बोला, काही करा किंवा कसंही एडिटिंग करता येतं. चला आता जाऊया आपण घरी. बघू घरी जाऊन व्हिडिओ काढायला मिळाला ते व्हिडिओ काढेन, नाहीतर मग जाऊन जेवून झोपेन, कारण खूप धमाल झालं आहे. त्यात माझं आता 3 दिवस तरी झालेत जागरण आहे. सो आज झोप पूर्ण करेन, कदाचित उद्या व्हिडिओ बनवेन न बनवेन माहिती नाही, होऊन जाईल जसं काय जमेल तसं. चला.
चला आता कसाल क्रॉस केलेला आहे, जाऊया आता घरी. वाजलेत 9:15. इथून पाऊस असेल तर 1.25 तास, नाहीतर पाऊस लागला तर मात्र 2 तास ते 2.5 तास नेट. कारण हे सिमेंटचे रोड आहेत ना, जाम बेकार पाऊस लागला की टायरला तेवढी ग्रीप मिळत नाही. डांबरी रस्ते चांगले होते.
त्यात आमच्या गाड्यांना दिलात व्हाईट लाईट, डोक्याला ताण. पाऊस पडला की रस्तेच क्लिअर दिसत नाहीत आणि एक्स्ट्रा का आपण बसवणार नाही. बाय बाय कसाल. रॉंग साईड येतोय आणि मलाच अपर डिपर मारतोय. एकतर स्वतः रॉंग साईड आहे आणि मला अपर डिपर बांधतोय. ए भाऊ कुठं बोल, काय याला काय बोलायचं असलं ना. स्वतः रॉंग साईड आहे आणि समोर अपर डिपर मारतोय मलाच आहे. जा ना दुसरीकडे फिरून ये गोल फिरून.